एकजुटीचा! आदिवासी एकजुटीचा! आदिवासी एकजुटीचा! धन्यवाद सर्व पाहुण्यांचा. या ठिकाणी खरं तर कोळी चौथरच्या निमित्ताने कल्याण, डोंबिवली, पुणे, मुंबई या ठिकाणी आलेल्या माझ्या सर्व महिला भगिनी, खरं तर मंगाशापासून आम्ही संदीप भाऊ बघतोय का निश्चितपणे या महिला आज महिला असून सुद्धा जोत घेऊन या ठिकाणी खरं तर या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचा दरवर्षी चालूवादप्रमाणे याही वर्षी खरं तर मी, तुम्ही कुठून आले? मुलुंडवर. तुम्ही कुठून आले? टिटवाळा. हा? कल्याण टिटवाळा. मला ओळखता? मला ओळखता? खुशी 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 खुशी. म्हणून या ठिकाणी आपण निश्चितपणे आज या महिला टिटवाळा असेल, कल्याण असेल, डोंबिवली असेल, पुणे असेल, मुंबई असेल, खरं तर मी महिलांना धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी महिलांकडून मला खूप बरं वाटलं. म्हणजे आमचा आलं रे आलं आदिवासी वादळ आलं आणि म्हणून अशा प्रकारचा खुशी खुशी हे तुमचं वादळ आहे. आणि म्हणून वादळ आजही आहे, उद्याही आहे.
आलं रे आलं! अरे आलं रे आलं! देवराम लांडे साहेबांचं!
बाळासाहेब तुपे पुणेकर.
अमर रहे, अमर रहे! अमर रहे, अमर रहे!
कल्याण, पुणा या ठिकाणावरून आलेले आहेत, म्हणून मी त्यांना खरं तर या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी सर्व महिलांना धन्यवाद देतो.
आदिवासी एकजुटीचा! आदिवासी एकजुटीचा! एक तीर एक समान.
सारे आदिवासी एक समान.